दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नागजितवरा तुझ गौरी कुमरा धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्.
कापड गल्लीचा राजा गणेश मंडळ गेल्या 25 वर्षापासून महाप्रसादाचं आयोजन नियोजन करीत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. गेल्या 25 वर्षात मंडळाने एकही वर्ष विसर्जन मिरवणूक काढलेलं नाही आहे. या वर्षीपासून व्यंकटेश अध्यक्ष व्यंकटेश झिपरे याच्या अध्यक्षतेखाली या वर्षीपासून 50 ढोल पथक पासून विशाल विसर्जनाची मिरवणूक काढणार आहेत आणि ही विशाल मिरवणूक दरवर्षी निघणार आहे याच्या पुढे. आणि 25 वर्षापासून महाप्रसादाचं आयोजन करीत असतात. 25 वर्षाखाली खूप छोट्या स्वरूपात केवळ 11 माणसाचं महाप्रसाद केलेलं होतं. आज विशाल स्वरूप आपण बघू शकता की विशाल स्वरूप महाप्रसादाचं कसं आहे. सर्व व्यापारी बंधू, कार्यकर्ते, गल्लीतले सर्व सभासद आणि तिन्ही रोडचे हुसार लाईन, कापड गल्ली आणि मेन रोड यांचे पूर्ण व्यापारी सहकार्य भरपूर तन मन धन या पद्धतीने करतात. त्याच्यामुळे आज महाप्रसादाचा आपण पाहू शकता विशाल स्वरूप कशा पद्धतीनं आहे. आणि ह्या पुढेही आम्ही विशाल स्वरूपात महाप्रसादाचं आयोजन, वेगवेगळे समाजकार्य आणि वेगवेगळे विशाल महाप्रसाद, विविध कार्यक्रम आयोजन करीत राहणार आहोत.